Shree swami samarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते.
यंदा एकवीस नोव्हेंबर म्हणजे शुक्रवारी रोजी आपल्या इथे कार्तिक मास संपून मार्गशीर्ष मास सुरू होत आहे आणि त्याचा पहिला दिवस देवदिवाळी म्हणून साजरा करण्याची प्रथा आहे. त्याचबरोबरच मार्गशीर्ष प्रतिपदा ते षष्टी खंडोबाचे नवरात्र साजरी केली जाते. देवदिवाळीच्या दिवशी भगवान शिव, भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मीची पूजा करावी. या दिवशी घरात दिवे लावणे, दीपदान करणे, शक्य असल्यास गंगा स्नान करणे शुभ मानले जाते. मार्गशीर्ष महिन्याच्या शुक्ल पक्षातील प्रतिपदेला देवदिवाळीचा सण हा साजरा केला जातो. या दिवशी विशेषतः माता लक्ष्मीची पूजाही केली जाते. ज्याप्रमाणे आपण दिवाळीमध्ये माता लक्ष्मीचं लक्ष्मीपूजन हे करत असतो, त्याचप्रमाणे आपल्याला देव दीपावलीच्या दिवशी सुद्धा माता लक्ष्मीचं पूजन हे करायचं. ज्यांना दिवाळीमध्ये लक्ष्मीपूजन करणं शक्य झालं नसेल त्यांनी आवर्जून देवदिवाळीच्या दिवशी लक्ष्मीपूजन हे करायचे आहे. या दिवशी लोक विविध तळलेल्या पदार्थांसोबत पुरणाचे कडबू, भरड्याचे वडे आणि सांज्याचे घारगे यासारखे खास नैवेद्य म्हणून बनवतात. असे म्हटले जाते की देवदिवाळीच्या दिवशी सर्व देवी देवतांसोबत महादेव वाराणसी येथे येतात आणि तेथे राहून देवदिवाळी हा सण साजरा करत असतात. या दिवशी देवाऱ्यातल्या देवांना पंचामृताने अभिषेक करून अत्तर लावून गरम पाण्याने स्नान घालावे. घरामध्ये आणि देवळांमध्ये दिवे लावले जातात. या दिवशी अनेक लोक धार्मिक स्थळांवर दिवे लावून देवदेवतांचे पूजन करतात. तसेच देवदिवाळीनिमित्त घरातील देवाऱ्यात तेलाचे किंवा तुपाचे दिवे लावले जातात. या दिवशी घरातील कुलदेवता व इष्टदेवता यांच्या सोबत स्थानदेवता, वास्तुदेवता, ग्रामदेवता आणि गावातील अन्य देवता यांना मानाचा भाग अर्थात नैवेद्य दाखविला जातो. धार्मिकदृष्ट्या हा दिवस अतिशय महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवा देखील केल्या जातात. आणि म्हणूनच देवदिवाळीच्या दिवशी तुम्ही काही नाही केलं तरीही चालेल, पण आंघोळीच्या पाण्यामध्ये टाका ही एक वस्तू. ही वस्तू टाकल्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारा प्रखरातला प्रखर पितृदोष, ग्रहदोष, शत्रुपीडा तर नष्ट होणारच आहे, पण आपल्या सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होणार आहे. तर ती कोणती वस्तू आपल्याला आंघोळीच्या पाण्यात टाकायची, कोणत्या वेळेत टाकायची आहे, त्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही.
मार्गशीर्ष महिन्याच्या सुरुवातीला म्हणजेच प्रतिपदेला देवदिवाळी साजरी केली जाते. अश्विन कार्तिक महिन्यातील चातुर्मास संपल्यानंतर आणि कार्तिक शुक्ल एकादशीला भगवान विष्णू झोपेतून जागे झाल्यानंतर हा सण साजरा केला जातो. या महिन्यात पवित्र नद्यांमध्ये स्नान करणं अत्यंत पुण्यकारक मानले जाते. म्हणूनच जर तुम्हाला शक्य असेल तर आवर्जून या दिवशी तीर्थक्षेत्री जाऊन स्नान करावे. स्नान केल्यानंतर आपल्या यथाशक्तीप्रमाणे आपल्याला दान हे करायचं. तसेच या दिवशी दीपदानाला सुद्धा विशेष महत्त्व हे दिलं जातं. पण हल्लीच्या धावपळीच्या जीवनामध्ये प्रत्येकालाच तीर्थक्षेत्री जाऊन स्नान करणं शक्य नसतं. म्हणूनच आपल्याला घरच्या घरी आंघोळीच्या पाण्यामध्ये या काही वस्तू टाकायच्या आणि आपल्याला स्नानही करायची. ही स्नान केल्यामुळे आपल्याला तीर्थक्षेत्री स्नान केल्याचं पुण्य तर प्राप्त होणारच आहे, पण आपल्याकडनं झालेल्या कळत नकळत पापांपासून सुद्धा आपल्याला मुक्तता हे मिळणार आहे. म्हणूनच देवदिवाळीच्या दिवशी आपल्याला सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठायचं, अंथरुणामध्येच आपल्याला श्रीहरी विष्णू, माता लक्ष्मी तसेच महादेवांचं स्मरण करायचं आणि दिवसाला सुरुवात ही करायची आहे. आणि आंघोळी करता आपल्याला पाणी काढायचं. तर आंघोळी करता तुम्ही थंड किंवा गरम पाणी घेऊ शकतात. या पाण्यामध्ये सगळ्यात पहिली वस्तू जी आपल्याला टाकायची ते म्हणजे गंगाजल. गंगाजल टाकून स्नान केल्यामुळे आपल्याला तीर्थक्षेत्री स्नान केल्याचं पुण्य तर प्राप्त होणारच आहे, पण आपल्याकडनं झालेल्या कळत नकळत पापांपासून सुद्धा आपल्याला मुक्तता हे मिळणार आहे. तसेच आपल्याला चिमूटभर हळद सुद्धा आवर्जून आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचे. शुक्रवारच्या दिवशी हळद टाकून स्नान केल्यामुळे आपल्या कुंडलीतील शुक्र बलवान होतो. आपल्या कुंडलीतील शुक्र बलवान झाला तर त्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणाऱ्या ज्या आर्थिक समस्या आहेत त्यापासून आपल्याला मुक्तता हे मिळत असते. तसेच आपल्या जीवनामध्ये येणाऱ्या वारंवार संकटांपासून सुद्धा आपल्याला मुक्तताही मिळत असते. तसेच आपल्याला एक चमचाभर गाईचं कच्चं दूध सुद्धा आवर्जून आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे. दूध टाकून स्नान केल्यामुळे आपल्या कुंडलीतील चंद्र बलवान होतो. चंद्र हा मनाचा कारक मानला जातो आणि जर आपल्या कुंडलीतील चंद्र बलवान झालं तर त्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणाऱ्या शारीरिक तसेच मानसिक त्रासापासून आपल्याला मुक्तताही मिळत असते. तसेच आपल्याला एक छोटासा तुकडा भीमसेनी कापूरचा सुद्धा आवर्जून आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे. असा हा कापूरचा तुकडा आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकल्यामुळे आपल्या कुंडलीतील शुक्र बलवान होण्यामध्ये मदतही मिळत असते. तसेच आपल्याला चिमूटभर खडे मीठ सुद्धा आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये मीठ टाकून स्नान केल्यामुळे आपल्याला नजरबाधेचा जो त्रास असतो त्यापासून मुक्तता मिळते. आपल्या जीवनामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मक ऊर्जा असते ती नष्ट होते आणि धनाची देवी आणि कुबेर यांचे आशीर्वाद मिळतात, ज्यामुळे व्यक्तीला पैशाच्या कमतरता कधीही भासत नाही. तसेच आपल्याला थोडंसं गुलाबजलसुद्धा आवर्जून आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे. गुलाबजल हे माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आणि आंघोळीच्या पाण्यामध्ये गुलाबजल टाकून स्नान केल्यामुळे आपल्या कुंडलीतील शुक्र मजबूत होतो, ज्यामुळे व्यवसायात भरभराट होते आणि नात्यासंबंधांमध्ये सुद्धा आपली सुधारणा होते.
तसेच आपल्याला एक तुळशीचं पत्रसुद्धा आवर्जून आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं. तुळस म्हणजे साक्षात माता लक्ष्मीचं स्वरूप आहे आणि श्रीहरी विष्णूंना सर्वात प्रिय आहे ती म्हणजे तुळस. आणि जेव्हा आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये तुळशीचं पत्र टाकतो आणि स्नान करतो तर त्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता, एडापिडा, दोष, दारिद्र्य दूर होण्यामध्ये मदतही मिळत असते. तसेच आपल्यावर श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीची भरभरून कृपासुद्धा होत असते. तर या सर्व वस्तू ज्या आहेत त्या आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायच्या आणि आपल्याला स्नानही करायचे. पण बऱ्याचदा लोक चुकीच्या पद्धतीने स्नान करतात, त्यामुळे सुद्धा त्यांना केलेल्या उपायाचं कोणतंही शुभफळ प्राप्त होत नाही. म्हणून आपल्याला काय करायचं आहे, सर्वप्रथम एक मग पाणी आपल्या उजव्या खांद्यावर टाकायचं, एक मग पाणी आपल्या डाव्या खांद्यावर टाकायचं आणि त्यानंतर आपल्याला संपूर्ण स्नानही करायची. ही स्नान करताना आपल्याला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः किंवा गंगेच यमुनेच गोदावरी सरस्वती नर्मदे सिंधू कावेरी जलस्मिन निधी कुरु या मंत्राचा जप हा करायचा आहे. या मंत्राचा अर्थ असा होतो, गंगा, यमुना, गोदावरी, सरस्वती, नर्मदा, सिंधू, कावेरी या सर्व पवित्र नद्यांचं जल या पाण्यामध्ये समाविष्ट झालेलं आहे आणि या पवित्र पाण्याने मी स्नानही करत आहे. जेव्हा आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये या वस्तू टाकतो त्याचबरोबर मंत्राचा जप करतो, त्यामुळे आपल्या तनाबरोबर आपल्या मनाची सुद्धा शुद्धीही होत असते आणि पवित्र तनाने पवित्र मनाने केलेल्या प्रत्येक कार्यामध्ये आपल्याला शंभर पटीने पुण्यफळ हे प्राप्त होत असतं. अतिशय प्रभावी असा हा उपाय हा उपाय केल्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारा प्रखरातला प्रखर पितृदोष, ग्रहदोष, शत्रुपीडा तर नष्ट होणारच आहे, पण आपलं सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होणार आहे. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो हीच मनामध्ये इच्छा. shree swami samarth. जय जय स्वामी समर्थ.